पुढची बातमी बघूयात. पुण्यातल्या हिंजवडीमध्ये इन्फोसिस कंपनीत आयटी इंजिनिअर तरुणीच्या हत्येप्रकरणी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मुंबईतून अटक करण्यात आली आहे. माबेन मराली सेकिया असं त्या गार्डचं नाव आहे. रविवारी रसीला ऑफिसमध्ये काम करत असताना हा सिक्युरिटी गार्ड तिच्याकडे एक टक बघत होता. याच प्रकरणावरनं ती तरुणी गार्डविरुद्ध तक्रारीचा मेल करत होती. गार्डनं तिला मेल न करण्याची विनंती केली, पण रसीलानं ही विनंती ऐकली नाही आणि म्हणूनच हा संपूर्ण राग मनात धरून त्या सिक्युरिटी गार्डनं तिचा कम्प्युटरच्या वायरनं गळा आवळून हत्या केल्याची शक्यता आता पोलीस वर्तवत आहेत. रसीला राजू ओपी असं या इंजिनियर तरुणीचं नाव आहे. रसीला ही मूळची केरळची होती. इन्फोसिस कंपनीमध्ये 9व्या मजल्यावर मीटिंग रूममध्ये रविवारी संध्याकाळी ही संपूर्ण घटना घडली आहे.
तिच्या कलिगनी तिला दुपारी चार्ज हँडओव्हर केलेला होता. त्यानंतर ती एकटी होती. तिची जी सपोर्ट टीम दुसऱ्या बाजूची जी होती बेंगलोरमधनं, त्यांनी तिला संध्याकाळी काही कामासाठी फोन केला होता. त्या फोन्सला ती रिस्पॉन्ड करत नव्हती. याच्याकरता त्यांनी इकडच्या त्यांच्या मॅनेजमेंटला आणि सिक्युरिटीला फोन करून वरती ती का रिस्पॉन्ड करत नाही हे विचारण्यासाठी पाठवलं असता संबंधित सिक्युरिटी गार्ड चेक करायला गेला, त्यावेळी तिचा मृतदेह त्याला त्या ठिकाणी दिसून आला. त्यांनी संबंधितांना कळवून मग पोलिसांपर्यंत माहिती पोहोचली. प्राथमिक तपासामध्ये तिची हत्या झालेली आहे आणि पुढील तपास आमची हिंजवडी पोलीस स्टेशनची टीम करत आहे. आम्ही स्पेशल टीम 2-3 रवाना केलेले आहेत आणि आमच्याकडे एक संशयित आहे, पण तो तपासाचा भाग आहे.